डोंबिवली सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग येत आहे. Kalyan डोंबिवली शहरामध्ये घरफोड्यांचं सत्र सुरूच आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, Kalyan डोंबिवली शहरामध्ये घरफोड्यांचं सत्र सुरूच. पहाटे चार वाजता घराचे खिडकी तोडून चोर आत घुसलेले आहेत आणि त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. डोंबिवलीतील मिलाप नगर परिसरातील ही घटना आहे. घराचे खिडक्या तोडून चोर आत घुसून त्यांनी चोरी केलेली आहे. मात्र घरामध्ये कुठल्याही प्रकारचं वस्तू किंवा पैसे, दागिने चोरी झाली नसल्याचं म्हणणं आहे. मात्र खिडकी तोडून आत चोर घुसल्यामुळे एकच दहशत या परिसरामध्ये पसरलेली आहे. डोंबिवलीतली ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. डोंबिवली शहरामध्ये गेल्या आठवडाभरामधून चोराने धुमाकूळ घातला आहे. पोलिसांबाबत मात्र स्थानिक रहिवाशांमध्ये नाराजीचा स्वर आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी, शेट्टी यांच्या घरामध्ये चोरी झालेली आहे. बघूया शेट्टी यांचं काय मत आहे.
अ, आमच्या इथे आज सकाळी घरफोडी झाली, म्हणजे माणूस बाल्कनीमधून चढून वरती आलाय. आम्ही पहिल्या मजल्यावरती राहतो आणि असं बघितलं तर आमचं सगळं सेफ्टी डोर बंद होतं, तरी तो ओपन करून आतमध्ये आलेला आहे आणि चार वाजता आला सकाळी. अ, पूर्ण घरात फिरून मग बाहेर गेलेला आहे. आम्ही घरात असताना तो आतमध्ये आलेला. आम्हाला सकाळी सात वाजता जेव्हा आम्ही उठलो तेव्हा सगळे दार ओपन होते, तर त्याच्यावरून आम्हाला हे समजून आलं. सी सी टी व्हीच्या फुटेज बघितल्यावर आम्हाला समजलं की तो चार वाजता आतमध्ये येऊन चार पाचला बाहेर गेलाय आणि हे सगळं सी सी टी व्हीमध्ये काही झालं आहे. तर घरी असताना आणि अ, एवढ्या सुरक्षाच्या हे असतानाही कोणी माणूस एवढा इझिली आतमध्ये येतो हे बघून कुणालाही घाब अ, घाबरण्यासारख्या गोष्टी आहे आणि याच्यावरती काहीतरी कारवाई व्हावी ही हे आहे. आम्ही पोलीसमध्ये पण तक्रार दिलेली आहे, पण अ, हे खूपच म्हणजे एक अ, घाबरण्यासारखी गोष्ट आहे.
दोन दिवसापूर्वी काय सिक्युरिटीला एक मारहाण झाली होती का?
मागच्या आठवड्यात आमच्या इथेच एका माझ्या सासऱ्यांच्याच घरात एका घरफोडी झालेली, तेव्हा तीन माणसं येऊन इकडच्या एका त्या घरच्या आतमध्ये असलेल्या सेक्युरिटीला पण मारून आतमध्ये शिरलेले आणि तिकडे पण घरफोडीची प्रयत्न झालेली.
पोलीस त्यावर अजून कारवाई करतात, काय सांगतात नेमकं?
तर अजून तर आम्हाला त्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन नाही की पोलीस काय हे देत आहे. त्याच्यात पण सी सी टी व्ही होता आणि सी सी टी व्हीच्या फीड तिकडे पण आम्ही पोलीसच्या ताब्यात दिलेली आहे.
आठ दिवसापूर्वी देखील शेट्टी यांच्या सासऱ्यांच्या घरी देखील चोरी झाली होती, त्यामध्ये एक सुरक्षा रक्षक जखमी झाला होता. तुम्ही बघू शकता सीसीटीव्ही मध्ये हा चोर कैद झालेला आहे आणि कशा पद्धतीने हा चोर खिडकीतून घुसून त्यांनी घरामधली पाहणी केलेली आहे. घरामध्ये घुसून तो काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकता तुम्ही सीसीटीव्ही मध्ये हा चोर कैद झालेला आहे. डोंबिवली एम I D C मधील मिलापनगर मधील ही घटना आहे. चोर सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. तुम्ही बघू शकता सीसीटीव्ही मध्ये चोर कशा पद्धतीने शोध करत आहे. चोरी करण्याचं काम करताना आपल्याला सीसीटीव्ही सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाची ही डोंबिवलीतली घटना आहे आणि अशा घटनांमुळे मात्र स्थानिक नागरिकांमध्ये दहशत आणि भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. बघूया नागरिकांचं काय मत आहे.
अं, आम्ही मिलापनगरचे नागरिक पोलिसांना अप्रोच केलं आणि चार पाच दिवसापासून इतक्या चोऱ्या वाढल्या आहेत, पण पोलिसांचं उत्तर असं आहे की त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे आणि नागरिकांनीच त्यांना सहकार्य करायचं. म्हणजे एक पोलीस प्लस दहा ते पंधरा नागरिक, म्हणजे आम्ही रहिवासी, आम्हीच पेट्रोलिंग करायचं रात्रभर. म्हणजे हे उत्तर अ, समर्पक आहे का किंवा हे उत्तर फिजिबल आहे का पोलिसांकडून किंवा गव्हर्नमेंट ऑफिशियलकडून, अ, हा आमचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि सगळेच जण काम करून येणार, मग रात्रभर किती आणि काय, म्हणजे कशी विभागणी करायची, हा पण एक दुसरा मोठा प्रश्न आहे. तर अ, त्यामुळे आम्ही हे खूप अ, वाईटरित्या फेस करतोय की आणि एक अ, दबावाखाली आणि भीतीखाली राहतोय की कधीही काही घरफोडी होईल.
मिलापनगरमध्ये चोरीच्या घटना वरचेवर आता व्हायला लागल्यात. आज तर झालेल्या घटनेत तो सी सी टी व्हीत पण आलाय. पोलीस मात्र सगळं सांगतात की तुम्ही सायरन लावा, हे करा, सी सी टी व्ही लावा, पण ते फुटेज दिल्यावरही अजून काही प्रयत्न होताना दिसत नाहीत. आमच्या इकडे एवढ्या चोऱ्या झाल्या, जवळजवळ पंधरा एक चोऱ्या झाल्या असतील एक दोन तीन वर्षात, पण एकाही चोरीचं अजूनपर्यंत शोध लागलेला नाही आहे. तर पोलिसांनी काहीतरी प्रयत्न, म्हणजे जोरदार प्रयत्न करून चोराचा तपास केला पाहिजे असं मला वाटतंय. रात्रीचं आमचं पेट्रोलिंग पण चालू आहे, नागरिक पण पोलिसांना सहकार्य करतायत की रात्रीचं त्यांच्याबरोबर फिरण्यासाठी, पण पोलिसांकडनं मला वाटत नाही की सहकार्य मिळतंय. नाहीतर एवढ्या झालेल्या चोऱ्यामध्ये निदान चार पाच चोऱ्यांचा तरी आतापर्यंत शोध लागला असता.